रोज रोज काय भाजी करावी किंवा मग टिफिनला काय द्यावं, कंटाळा येतो ना विचार करून. चला तर मग बनवूया आज छान कांद्याची भाजी किंवा चटणी चमचमीत. नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत कांद्याची चटणी. ही कांद्याची भाजी किंवा चटणी तुम्ही वरण, भात, भाजी, पोळी सोबत खाऊ शकता. आणि तुम्हाला कुठे 2 दिवसासाठी प्रवासाला जायचं असेल तर तिथे सुद्धा तुम्ही ही कांद्याची चटणी नेऊ शकता. स्टोअरसुद्धा फ्रीजमध्ये करून ठेवता येते. 2 ते 3 दिवस ही तुम्ही बनवून ठेवा, फ्रीजमध्ये खूप छान राहते 2-3 दिवस. ही कांद्याची चटणी तुम्ही नक्कीच बनवली असेल, पण तुम्ही माझ्या पद्धतीने सुद्धा बनवून बघा. मी थोडी वेगळ्या पद्धतीने ही चटणी बनवली. आपण सुद्धा ही चटणी नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक शेअर करा. रेसिपीला सुरुवात करू. हे घेतले आहेत मी 5 मीडियम साईजचे कांदे. या कांद्यांना कापून घ्यायचं. तुम्ही लांबसुद्धा कापू शकता आणि असं चौकोनीसुद्धा कापू शकता. खूप बारीक असं कापू नका, थोडेसे मोठे मोठेच तुकडे ठेवा. गॅसवर मी कढई तापायला ठेवली, त्यात टाकते मी 4 टेबलस्पून तेल. तेल थोडं याला जास्त लागतं. 4 टेबलस्पून तेल घातल्यानंतर त्यात टाकते मी हे 2 कढीपत्ता, सॉरी कढीपत्ता नाही, तेजपत्ता. तेल तापायच्या आधीच टाकून द्यायचा, म्हणजे त्याचा फ्लेवर छान तेलामध्ये हळूहळू येतो. ही घेतली आहे मी अर्धा टीस्पून कलोंजी. जर तुमच्याकडे कलोंजी नसेल तर तुम्ही इथे मोहरीसुद्धा वापरू शकता. अर्धा टीस्पून जिरे, 1 टीस्पून लसण आणि अद्रक. हे मी खलबत्त्यामध्ये थोडं जाडसर कुटून घेतलं. थोडंसं जाडसरच ठेवायचं, त्याच्यामुळे छान टेस्ट येते. खूप बारीक पेस्ट करू नका. याला थोडंसं परतवून घ्यायचं. लसण आणि अद्रकचा कच्चेपणा निघायला पाहिजे. थोडंसं परतवल्यानंतर यात टाकते मी आता या 4 हिरव्या मिरच्या. याला मी कापलं नाही, ह्या अशाच टाकायच्या, कारण या छोट्या छोट्या आहेत. जर तुमच्याकडच्या मोठ्या असेल तर तुम्ही त्याचे 2 तुकडे करून घ्या. ही छान खमंग फोडणी तयार झाल्यानंतर त्यात टाकायचे आता हे आपण चिरून ठेवलेले कांदे. मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही लांबसुद्धा चिरू शकता. कांदे टाकल्यानंतर लगेच यात अर्धा टीस्पून मीठ टाकायचं किंवा मग तुम्ही चवीनुसार मीठ घाला, कारण आपण मीठ जर टाकलं तर कांदे लवकर छान शिजतात, सॉफ्ट होतात. याला सुद्धा व्यवस्थित परतवून घ्यायचं.
याला थोडंसं परतवून घेतल्यानंतर याच्यावर आता आपण हे पटकन सॉफ्ट व्हावेत म्हणून याच्यावर थोडं झाकण ठेवायचं आणि झाकण ठेवल्यानंतर याला लो टू मीडियम फ्लेमवर याला थोडंसं होऊ द्यायचं. मध्ये मध्ये याला पुन्हा परतवत राहायचं. आता 2 मिनिट झाले. 2 मिनिटानंतर मी परत झाकण काढते आणि परत हलवून घेते याला थोडंसं. छान अगदी सॉफ्ट होईपर्यंत कांदा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. खूप जास्त गॅस मोठा करून याला लाल करू नका. यावर आता परत एकदा झाकण ठेवा आणि याला थोडंसं 2 मिनिट अजून होऊ द्या. झाकण काढून बघायचं. आता कांदा छान सॉफ्ट झाला असेल, कारण या झाकणाला जे पाणी सुटतं ते पाणी कांद्यामध्ये पडतं आणि कांदा छान सॉफ्ट होऊन जातो. तरी पण मला हे परतवायला 5 मिनिट लागले. मध्ये एकदा मी झाकण काढून कांदा परतवला होता. यात टाकते मी आता 1/4 टीस्पून हळद, 1 टीस्पून टाकायची धना पावडर. याला थोडंसं मिक्स करून घेऊया. ही घेतली आहे मी 1 टीस्पून कसुरी मेथी. कसुरी मेथी मात्र टाकायची कारण खूप छान फ्लेवर येतो. थोडीशी तिला हातावर क्रश करून घेतली मी आधी. कलर पण येतो आणि दिसायला पण छान दिसते आणि टेस्ट पण येते. 1 टीस्पून लाल तिखट जे आपण रोज वापरतो ते, हे काश्मीरी लाल तिखट नाहीये, साधं तिखट. अर्धा टीस्पून आमचूर पावडर. आमचूर पावडर सुद्धा नक्की टाका, स्किप करू नका. अर्धा टीस्पून गरम मसाला. गरम मसाला कुठलाही घ्या जो तुमच्या घरामध्ये असेल तो. हे सर्व मसाले आता छान मिक्स करून घ्यायचे. हे कांदे आता छान सॉफ्ट होत आले आणि यांनी तेल सुद्धा सोडायला सुरुवात केली, बघू शकाल आपण. आता यात टाकायचे आपल्याला शेंगदाण्याचा कूट. हे शेंगदाणे मी भाजून थोडेसे जाडसर कुटून घेतले, मिक्सरमधून नाही काढले. हा टाकायचा आपल्याला 2 टेबलस्पून. असे थोडे जाडसर ठेवले म्हणजे काय होतं, खाताना दाताखाली येतात आणि मग त्याची छान अशी टेस्ट लागते. शेंगदाण्याचा कूट सुद्धा छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. हे मसाले आता छान अजून व्यवस्थित मिक्स व्हावे म्हणून यात टाकते मी अगदी 1 चम्मच पाणी, 1 छोटा चम्मच पाणी टाकायचं याच्यामध्ये. आणि हे साधं नॉर्मल पाणी आहे, हे काही गरम पाणी वगैरे असं नाही आहे, साधं नॉर्मल पाणी.
पाणी टाकल्यानंतर याच्यावर 1 मिनिट फक्त झाकण ठेवा आणि याला थोडंसं होऊ द्या, म्हणजे वाफ भरू द्या. बस एकच मिनिट वाफ भरू द्यायची. त्याच्यानंतर आता आपण झाकण काढून बघूया. बघू शकाल आपण ऑइल किती छान सेपरेट झालंय आणि कांदे पण छान सॉफ्ट झाले. आपली कांद्याची चटणी आता अगदी खाण्यासाठी तयार आहे. यात आता सर्वात शेवटी घालूया कोथिंबीर. कोथिंबीर सुद्धा घातल्यानंतर कलर तर छान येतोच, पण टेस्ट सुद्धा याची खूप छान येते. थोडंसं मिक्स करून घेऊ. तयार झाली आपली कांद्याची चटणी. मी आपल्याला जवळून दाखवते चटणी किती छान दिसत आहे ती. आता याला सर्व करूया. चटणीला आता बाउलमध्ये काढून घेते मी. तुम्ही हवं तर याला कांद्याची भाजीसुद्धा म्हणू शकता. आणि ही चटणी एकदा बनवून ठेवल्यानंतर फ्रीजमध्ये तुम्ही 4 ते 5 दिवस ठेवून आरामात वापरू शकता. ही खराब होत नाही. आपण सुद्धा ही तोंडाला चव आणणारी चमचमीत अशी कांद्याची चटणी नक्की ट्राय करून बघा. पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.